श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक सात ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. रूपाची ओळख नामानेच होते.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. रूपाची ओळख नामानेच होते. नुसते शास्त्रपठणामुळे होणाऱ्या ज्ञानापेक्षा भक्ती ही निश्चित श्रेष्ठ आहे. भक्ती म्हणजे परमात्मा स्वरूपाचे परमप्रेम होय. कर्म, ज्ञान, योग ही साधने असून भक्ती हे साध्य आहे. कर्ममार्गामध्ये नुसते कर्म बरोबर करण्याच्या हिशेबात मन अडकून जाते. म्हणून नुसता कर्ममार्गी कर्मठ आणि जड बनतो आणि त्याला भगवंताचा विसर पडतो. योगामध्ये वृत्तींना आवरून धरण्याची खटपट करावी लागते. वृत्ती शांत झाल्या म्हणजे मन शून्याकार होते. वृत्ती आवरणाऱ्याला भगवंताचे प्रेम असेलच असे सांगता येत नाही. ज्ञानमार्गामध्ये आत्मानात्म विचाराला प्राधान्य असल्याने तिथे बुद्धीच्या सामर्थ्यावर फार भर असतो. पण मायेचा जोर फार विलक्षण असल्यामुळे साधकाला ती केव्हा फसवील याचा नेम नसतो. ज्ञानमार्ग फार कठीण आहे. ज्ञानमार्गी माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते. माझे मतच तेवढे खरे असे तो धरून चालतो. ज्ञानी मनुष्य जगताला मायाकार्य मानतो, म्हणजेच जगत मिथ्या आहे असे तो समजतो. परमात्मा जर सर्वव्यापी आहे तर ते जगत त्याच्यामध्येच असले पाहिजे. म्हणून भक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीला समजतो. त्याला या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताचा महिमा, त्याचे विभूतिमत्व आणि त्याचा आनंद भरलेला दिसून येतो. सृष्टीमधले सौंदर्य, माधुर्य, मनोहर भाव, पावित्र्य आणि प्रेम पाहून जीव मोहित होतो. पण सृष्टीमधल्या विभूती रूपांची उपासना करून जीवाची तृप्ती होत नाही, कारण विभूती हे साक्षात भाव नाहीत. म्हणून भगवंताच्या साक्षात गुणांची आणि भावांची जरुरी लागते. त्यांच्या प्राप्तीने जीवाची तृप्ती होते. मात्र सौंदर्याने आणि माधुर्याने भरलेले हे भगवंताचेच रूप आहे हे समजायला त्याला भगवंताचे नाम देणे जरूर आहे.
कारण त्या रूपाला भगवंताचे नाम दिले नसेल तर ते रूप मायावी राक्षसाचे देखील ठरेल. कुंभाराने एकाच मातीपासून अनेक प्रकारची भांडी तयार केली. प्रत्येक भांड्यात मातीशिवाय दुसरे काहीच नाही, तरी प्रत्येक भांड्याचे नाव निराळे. तुकाराम बुवा एवढे मोठे संत बनले, पण भगवंत सर्व ठिकाणी व्यापून आहे म्हणून ते विठोबाला राम म्हणाले नाहीत किंवा दत्ताला महादेव म्हणाले नाहीत. जगत हे भगवंतापासून भिन्न नाही. जगतात आढळणारी सर्व रूपे भगवंताचीच आहेत, पण रूपाची ओळखण नामानेच होते. प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते. म्हणजेच नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते, म्हणून ते रूपापेक्षा जास्त सत्य होय. आणि जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे. सत्य वस्तू ओळखणे हाच परमार्थ होय. भगवंताची रूपे जेथून येतात तेथे नामाचे वास्तव्य आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला नामाचा आणि रूपाचा कसा संबंध आहे त्याच्याविषयी सांगतायत. महाराज म्हणतात की आपल्याकडे शास्त्रांमध्ये अनेक प्रकारचं ज्ञान आहे, पण या साऱ्यांमध्ये भक्ती अत्यंत श्रेष्ठ आहे. कर्म, ज्ञान, योग असे अनेक मार्ग आहेत, पण ती निव्वळ साधनं आहेत आणि भक्ती हे खरं तर साध्य आहे. परमेश्वराचं परमोच्च स्वरूप आहे, रूप आहे, कारण त्यात प्रत्यक्ष परमेश्वराविषयीचं प्रेम साठलेलं आहे. आणि अशी ही भक्ती आपल्याला कशामुळे साध्य होऊ शकते, तर अर्थातच नामामुळे. या सगळ्या मार्गांमध्ये खूप सारी आव्हानं आहेत, त्याच्यात खूप साऱ्या मर्यादा आहेत आणि ती साधणं, पार करणं, त्यांचा अवलंब करणं खरं तर खूप कठीण आहे. पण भक्ती ही सर्वश्रेष्ठ का मानली जाते, तर भक्त हा पूर्णपणे आपल्या परमेश्वरावर प्रेम करतो. हे जगत तो मिथ्या मानतच नाही. उलट ही सर्व सृष्टी परमेश्वरानेच निर्माण केली आहे आणि त्याच्या कणाकणात, चराचरात परमेश्वराचंच रूप त्याला आढळतं. त्याचंच प्रेम आणि आनंद सामावलेला असंच त्याला वाटत असतं. आणि म्हणूनच तो कुठल्याच गोष्टीत खरं तर भिन्नता मानत नाही आणि सर्व सृष्टी त्याला प्रेममय, आनंदमय भासते. सृष्टी ही अतिशय प्रेममय, आनंदमय आहे. तिच्यामध्ये अनेक भाव आहेत, पण त्यामुळे जीव मोहित होऊ शकेल, पण त्याची तृप्ती होईलच असं नाही. ही तृप्ती तेव्हाच होऊ शकते ज्यावेळी त्यात भगवंताचे गुण आणि भाव यांचा समावेश होतो आणि ते अर्थातच साध्य होतं ते त्याला नाम दिल्याने.
इथे महाराज एक सुंदर उदाहरण देतात की कुंभार जसं एकाच मातीपासून अनेक भांडी बनवतो, पण त्या प्रत्येक भांड्याला वेगवेगळं नाव असतं. तसंच महाराज म्हणतात की तुकाराम बुवांसारख्या महत् संतांना विठोबाच सर्वत्र दिसत होता, पण ते विठोबाला राम म्हणाले नाहीत किंवा दत्ताला महादेव म्हणाले नाहीत, कारण रूप आणि नाम यांचाही एक संबंध असतोच. आणि म्हणूनच एखादं रूप, एखादी वस्तू जरी नष्ट झाली, नाहीशी झाली, तरी त्याचं नाम मात्र कायम राहतं आणि म्हणूनच ते सर्व मर्यादेंच्या पलीकडे आहे. आणि जे नाम रूपापेक्षाही अधिक सत्य आहे ते अर्थातच सर्वश्रेष्ठ असलंच पाहिजे. आणि म्हणूनच ते आपल्याला परमेश्वराशी अनुसंधान साधून देणारं आणि त्याच्या अधिक जवळ नेणारं आहे. असं हे नाम आपल्या साऱ्यांनाच आपल्या गुरुच्या कृपेने लाभलेलं आहे आणि ते आपल्याला सातत्याने घेता येवो आणि आपल्या परमेश्वराची प्राप्ती आपल्या आयुष्यात या नामानेच आपल्याला हो आणि खरा आनंद आणि समाधान आपल्या जीवनात आपल्याला लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.